तर मित्रांनो पाहू शकता आपले मित्रमंडळी गंगा स्नान करताना. तर मित्रांनो पाहू शकता महादेवाने माता सतीला इथं उचलून घेतलेले आहे. तर मित्रांनो आता आपण आलो महादेवाच्या अशा मंदिरात, या ठिकाणी 151 किलोचं शिवलिंग आहे आणि हा जो झाड दिसतोय हा आहे रुद्राक्षाचं झाड. फायनली मित्रांनो आमचं मनसा देवीचं दर्शन झालेलं आहे. मला प्रसादामध्ये फुल वगैरे भेटले आहेत, बाकीचा प्रसाद चढवलेला आहे मी तिकडचा. तुम्हाला कसा वाटला आपल्या इकडचा अनुभव?
अनुभव खूप कठीण होता, पण मजा आली.
तर मित्रांनो पाहू शकता गंगा आरतीला फुल पाऊस झालाय. आता आम्ही चाललो रूमवर, कशी अवस्था आली पाहू शकता. ताडपत्र घेतले ना गो, ताडपत्र. मित्रांनो आता आम्ही रिक्षामध्ये बसलेलो, आमच्या 3 रिक्षा भरल्यात, 2 रिक्षांच्या फुल बॅगी वगैरे भरून पुढे पाठवल्यात. आणि आता आम्ही पाहू शकता पनवेलला हे Haridwar मार्केट आहे.
अरे हा पनवेल मार्केटमध्ये आलो ना आपण.
तर आम्ही 7-8 जण याच्यात बसल्यावर मस्त आराम केला, 2 बॅगींच्या बॅग गाड्या भरून पाठवल्या त्याने पुढं.
शंभो क्षमा कर.
श्यामा कशाला करा उलट पाप कर, आता गंगेमध्ये आंघोळ धुवा. गुड मॉर्निंग प्रेस, आता आपण रूमवर आलेलो आहोत Haridwar च्या. आपण 4 टोटल रूम घेतल्यात, 17 पोरं आहेत आपली. रूमचा कॉस्ट आम्हाला पडला आहे चारही रूमाचं 3500 रुपये. थोडं स्वस्तामध्ये पण भेटलं आहे. याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नाव पण देईन. अवतार यात्रा निवास म्हणून इकडे एक आहे, त्या ठिकाणी स्वस्तामध्ये रूम पण भेटतात आणि रूम पण थोड्या चांगल्या आहेत. तुम्हाला तुमचं पण व्ह्यू दाखवतो. आपली पोर आता निघाल्यात गंगा स्नानसाठी, तर त्यांना घेऊन जातो तिकडं. तुला पाहू शकता बॅगी वगैरे लावल्यात आम्ही. इथे 3 जणांची रूम आहे आमची, वॉशरूम वगैरे आहे, समोर आरसा वगैरे आहे बघण्यासाठी. आणि या साईडला पण आपल्या रूम आहेत. या बाजूला आपले 6 जण आहेत मित्रांनो. आणि इकडे पण आपल्या 2 रूम आहेत. ही एक रूम आहे मित्रांनो, इकडे 4 जण आहेत आणि या बाजूला पण आपले 4 जण आहेत. तर या रूम आहेत मित्रांनो आपल्या. आणि आता आपण चाललो आहोत गंगा स्नानसाठी. मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत रिक्षात बसून गंगा स्नानासाठी. आपली एक रिक्षा पुढे गेले आणि डायरेक्ट डेंजरच झाला ह्यो. मित्रांनो, आता आम्ही गंगा स्नानाला झालो आहोत. दोन रिक्षा केलेल्या आम्ही. पूर्ण Haridwar फिरायचा, चंडीदेवी, मानसादेवी, डबल शंकर भगवानची सासूरवाडी, असा एक तिथे शिव मंदिर आहे. त्या ठिकाणी पण जाणार. पर पर्सन आमचे 130 रुपये घेतले आहेत. आता आम्हाला फ्रीमध्ये गंगा स्नान करण्यासाठी चालवले आहेत दोन रिक्षा. मित्रांनो, फायनली आम्ही गंगा घाटावर पोहोचलो आहोत. श्रद्धालू थोडे कमी आहेत, गर्दी पण कमी आहे. मागच्या वेळेस मित्रांनो आलो तो भरपूर गर्दी होती, आता गर्दी कमी आहे. ते एक चांगलं बेनिफिट आहे आम्हाला, जे तशी जास्त गर्दीत राहायला नको. आपली पब्लिक सगळ्यांना पाप धुवायला आणल्यान. तर मित्रांनो पाहू शकता फुल फ्लोने गंगा नदीचं पाणी पाहू शकता, फुल फ्लोने वाहत इकडे. मित्रांनो पाहू शकता ऋषी बाबा पहिला पाप धुलाय, दोघ जण उतारले अजून पाप धुवायला, अजून वेटिंगला एवढं जण आहे, एवढ्या जणांचं पाप धुवायचं ना आपल्याला इकडे. तर मित्रांनो पाहू शकता आपले मित्रमंडळी गंगा स्नान करताना. मित्रांनो फायनली गंगा स्नान झालेलं आहे आमचं. अजून त्यांचं चालू आहे तिकडे पाहू शकता. बाकी यांचं सर्व झालंय, कपडे बिपडे घातल्यात सगळ्यांनी. आता आम्ही इकडनं रूमवर जाऊ, फ्रेश होऊ, नाश्ता करायला जाऊ आणि चंडीदेवी, मानसादेवी प्लस Haridwar जेवढं फिरणार आहोत ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. व्हिडिओमध्ये बनून राहा आणि सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता इथं गंगाचा नमन चालू आहे, आरती वगैरे करतात ते मावशा. तर मित्रांनो आता आम्ही रूमवरून चाललो आहोत Haridwar फिरण्यासाठी. आता इकडे जाऊ, पहिले हॉटेलला काहीतरी खायला येऊ, कारण 2 दिवस आम्ही ट्रेनमध्ये जास्त काही खाल्लं नाही. तर इकडे वाल्मिकी चौक आहे, तिकडे एक चांगलं धाबा आहे, जेवायला चांगलं भेटेल इकडं. रिक्षात बसलेलो आम्ही, तुम्ही पाहू शकता. चाललो मार्केटमधून, आपल्याला अजून मार्केट पूर्ण फिरायचं आहे, ते पण तुम्हाला लागेल. व्हिडिओमध्ये बनून राहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत Haridwar मधील महादेवाच्या सासूरवाडीमध्ये. हे आहे दक्ष प्रजापती मंदिर, ज्या ठिकाणी कालभैरवाने दक्ष प्रजापतीचं मुंडकं उडवलेलं आणि त्याला बकऱ्याचं मुंडकं बसवलेलं आहे. आणि याच ठिकाणी मित्रांनो माता सती सती गेल्या होत्या आणि 51 शक्तिपीठांचा उद्गमस्थान हेच मंदिर आहे मित्रांनो. दाखवतो मला इकडचं महादेव आणि माता सतीला ते उचलून घेतलेलं वगैरे इकडं स्टॅच्यू आहेत आणि मंदिरात पण दाखवतो परिसरात काय काय ते. तर मित्रांनो पाहू शकता महादेवाने माता सतीला इथं उचलून घेतलेले आहे. मंदिर परिसरात मित्रांनो मंदिराच्या बाजूनेच माता गंगाचा प्रवाह पाहू शकता. या ठिकाणी हातपाय वगैरे धुवून मित्रांनो समोर गंगा माताचं मंदिर आहे, तिकडे दर्शनाला जायचं आहे. नंतर आपण मेन मंदिरात प्रवेश करणार आहोत. तर मित्रांनो या आहे माता गंगेचं मंदिर. तिकडे श्रीरामाचं मंदिर आहे मित्रांनो, राधेकृष्णाचं आहे आणि समोर शनी महाराजांचं मंदिर आहे. तर मित्रांनो हे आहे दक्षेश्वर महादेव मंदिर, पाहू शकता. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही मित्रांनो.
मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. तस्मै मकाराय नमः शिवाय.
सगळ्यांचं दर्शन झालं व्यवस्थित. इकडची माहिती समजली काय काय ते कसं काय ते. आता पुढं पण देवीचं शक्तिपीठ आहेत ते पण बघू. तर मित्रांनो आता आपण आलो महादेवाच्या अशा मंदिरात, या ठिकाणी 151 किलोचं शिवलिंग आहे आणि हा जो झाड दिसतोय हा आहे रुद्राक्षाचं झाड. रुद्राक्षाचे छोटे छोटे फळ आले मित्रांनो. भाग्यवान असते त्याला पडलेला खाली पडलेला भेटतंय, पण तुम्ही येत असाल तर या झाडाला हात वगैरे लावू नका. आणि हा झाड 350 वर्षापूर्वीचा आहे आणि झाडाच्या पूर्ण भारतातील 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्या पिंडी आहेत ज्या स्वरूप असतात ज्योतिर्लिंगाच्या त्या पूर्ण आहेत आणि याला परिक्रमा करायची असते. चला काय आहेत त्यानुसार इथे शिवलिंगाची नावं आणि शिवलिंग आहे.
नमः शिवाय.
चल चल, पुढे चल, पुढे चल.
ॐ नमः शिवाय.
रुद्राक्षाचं झाड बघायला भेटलंय. हे रुद्राक्षाचं झाड कोणाला बघायला पण भेटत नाही.
ॐ नमः शिवाय.
आहे रुद्राक्षाचं झाड आणि याचे
वसिष्ठ
रुद्राक्षाचं झाड आहे.
रुद्राक्ष आहे ना, I think मंदिरात देतात वाटतं ते रुद्राक्ष फ्रीमध्ये पण.
मुनीन्द्रदेवार्चित शेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय
बघू आपण आता गेलो.
शिवलिंग बघा, 12 ज्योतिर्लिंग.
तस्मै वकाराय नमः शिवाय. तस्मै वकाराय नमः शिवाय.
अख्ख्या Haridwar मध्ये हा एकच रुद्राक्षाचं झाड आहे. मी आजपर्यंत एवढा फिरलोय, मला माहितीनुसार 350 वर्ष
ॐ नमः शिवाय.
छोटे छोटे आलेत त्याला.
अगोदरचं झाड आहे.
ॐ नमः शिवाय.
म्हणजे आपली कॅमेरा नाही.
ॐ नमः शिवाय. यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय.
असतील त्यांना असं एवढं भेटतो. तर पूर्वी इथे पंडित जे आहेत ते आरती करतात, ते करतात मंदिर.
यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय जटाधराय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय.
तर मित्रांनो, आता आपण आलो पारदेश्वर महादेव.
तस्मै यकाराय नमः शिवाय.
याचा ज्योतिर्लिंग जो आहे, शिवलिंग आहे, तो पण आतमध्ये आपण बघू.
ॐ नमः शिवाय.
आतमध्ये कॅमेराला अलाउड असेल तर आपण कॅप्चर करू.
ॐ नमः शिवाय.
समोर बघता ही आहे आदिगुरु शंकराचार्यांची समाधी, म्हणजे स्टॅच्यू आहे.
ॐ
आदिगुरु शंकराचार्यांनी आपले जे 12 ज्योतिर्लिंग आहेत, भारतातील धार्मिक स्थळे आहेत, त्यांचा जीर्णोद्धार केला होता. म्हणजे त्यांचा तोडफोडणी जी केली होती लोकांनी, अत्याचार आपल्याला माझ्यावर व्हायचा हिंदू लोकांवर, ते यांनी पुन्हा स्थापना केलं होतं. केदारनाथमध्ये त्यांची खूप मोठी प्रतिमा आहे, आपण ती पण बघू. आता जाऊया आपण मेन मंदिरामध्ये. मित्रांनो, पाहू शकता या शिवलिंगाचे स्वामी लंकेश्वर शिवलिंग गुरुजी महाराज यांनी राष्ट्रपती ज्ञानी झैल सिंग यांनी या ठिकाणी जलाभिषेक केला होता. तर मित्रांनो, आता वाजल्या दुपारचे 2 वाजून गेलेत आणि जेवणाचा वेळ झाला आहे. पाहू शकता आपली मित्रमंडळी सगळी जेवायला आले. जेवण ऑर्डर केले, तुम्हाला काय काय केले ते दाखवतो. आणि दरवर्षी मित्रांनो आपण याच जागेवर जेवायला येतो, कारण इकडचं जेवण खूप चांगलं आहे. आता आपल्याला इकडनं मानसादेवीची पण ट्रॅक करायची आहे, पण पोटात काय नसल्यामुळे एवढी हिंमत नाही चालायची. तर पहिले पोट भरून जेवण घेतो, जेवणात काय आहे ते पण दाखवतो मला. मित्रांनो, जेवायला बसले सगळी, ऑर्डरची वाट बघतात.
तर मित्रांनो पाहू शकता आपले फॅमिली मेंबर सगळे जेवायला बसलेले आहेत. आम्ही मागवलं आहे मटर पनीर, शाही पनीर, दाल फ्राय मागवलं आहे, रोट्या मागवल्या आहेत, त्याबरोबर लिंबू आहे, मिरची आहे, कांदा आहे. कसं वाटलं जेवायला? टेस्ट आहे का? तर मित्रांनो पाहू शकता रजत, काय कशी टेस्ट वाटली तुला? काय लागलं तर सांगा. कुठली भाजी हवी तुम्हाला अजून? शाही पनीर. ओके.
लागणार आहे.
कसा वाटलं जेवायला तुम्हाला? व्यवस्थित आहे. कुठली भाजी आवडली? शाही पनीर. ओके. एक सांगितले ना मी तुम्हाला, एक ना. ए तुम्हाला कुठली शाही पनीर का? शाही पनीर का मटर पनीर? मित्रांनो हा तो ढाबा आहे मित्रांनो, चंद्रमोहन वैष्णव भोजनालय. इथे एवढं स्वादिष्ट जेवण भेटेल ना एकदम. मी ज्या 4 वर्ष झाले, 4 वर्ष यात्रा घेऊन येतोय, 4च्या 4 वर्ष इथे शिन पोरांना जेवायला घालतोय. त्यांचा आपण बघू कसं त्यांना आवडलं का जेवण. मित्रांनो hello everybody, hello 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 hello. आपण आता इथे जेवलो, कसं वाटलं तुम्हाला सर्वांना जेवण? क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे? बरोबर रुंगा. संध्याकाळी परत येऊ इथे जेवायला. तर मित्रांनो आता आम्ही आहोत मानसादेवीच्या दर्शनाच्या ट्रॅकवर. जवळजवळ 50 सीट्या चढलोय आणि पाहू शकता आलं काय झाले, 50 सीट्या चढलाय. तुला कसं वाटतंय?
दम लागला आताच, दमलो.
बेस्ट निघलंय का? केदारनाथला याला
कसं काय जाणार?
जाईल जाईल.
पण चढणार.
अरे इथे बाबा या प्रॅक्टिस आहे.
जाऊ जाऊ आपण खांद्यावर घेऊन जाऊ.
तर मानसादेवी आणि चंडीदेवीला जायला मित्रांनो असं तुम्हाला रोपवे पण आहे. रोपवेची प्राइस मित्रांनो 150 रुपये पर पर्सन आहे येऊन जाऊन. आणि पाहू शकता किती श्रद्धालू येतात तिकडनं.
आपण 75 मध्ये जाऊ. तू असं का दम टाकला आताच? तुझं स्टॅमिना.
हो, मानसादेवीच्या ट्रेकवरती जात असताना अर्ध्या रस्त्यात आला तर तुम्हाला Haridwar असं दिसणार आहे. पाहू शकता गंगा माता पण आहे आणि पूर्ण Haridwar शहर. तर मित्रांनो आमचं 2 किलोमीटर ट्रॅकिंग झालेलं आहे आणि इकडनं आता मंदिराचं दृश्य दिसायला लागलं आहे. मंदिर इकडनं दिसतोय, झाडांच्या पलीकडंच मंदिर आहे. एक 200 ते 300 मीटरचा आता इथनं अंतर राहिलेलं आहे जाण्यासाठी.
बघा.
फायनली मित्रांनो मंदिराच्या आवारात आलेलो मी. पाहू शकता ह्याच्या पलीकडे पूर्ण मंदिराचा एरिया आहे.
फायनली मित्रांनो 3 किलोमीटरच्या ट्रॅक नंतर आम्ही आता मंदिराजवळ पोहोचलो आहोत. विशाल कैसा लग रहा है?
मस्त एकदम,
मस्त एकदम घामाघूम. प्रतीक काय आलं ते?
घामाघूम पर मजा आ रहा है.
चल निघेल. हा, तर मित्रांनो पाहू शकता हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार. आपण मंदिराजवळ पोहोचलो आहोत. हा आता आपल्याला चप्पल वगैरे काढायची इकडं आणि दर्शनाच्या लाईनीला राहायचं आहे इकडं. फायनली मित्रांनो आमचं मनसा देवीचं दर्शन झालेलं आहे. मला प्रसादामध्ये फुल वगैरे भेटले आहेत, बाकीचा प्रसाद चढवलेला आहे तिकडचा. तुम्हाला कसा वाटला आपल्या इकडचा अनुभव?
अनुभव खूप कठीण होता, पण मजा आली येऊन.
एक दमात आपण 3 किलोमीटर चढलो वरती, दमलो पण दर्शन चांगलं झालं. गर्दी पण भरपूर होती पण दर्शन आपल्याला चांगलं झालं. तुला असं वाटतंय विक्रांत?
छान,
तुम्हाला दोघांना कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
शेखर तुला
भारी वाटला, मस्त भारी दर्शन भेटलं.
म्हणजे तुझा अनुभव कसा वाटला?
एक नंबर,
फर्स्ट टाइम आला इकडे तू पण, तुला अनुभव कसा वाटतं इकडचा? वातावरण कसं आहे आणि इकडचं आता दृश्य आपल्याला दिसणार आहे तो Haridwar चा
मस्त, एक नंबर, मनमोहन.
मित्रांनो तुम्हाला आता इकडनं वरून Haridwar चं दृश्य दाखवतो, एकदम भारी बघायला आहे. आणि आपल्याला आता आरतीला जायचे, गंगा मातेची आरती 5ला आपल्याला पोहोचायचे खाली. तर भेटतो मित्रांनो खाली गेल्यावर. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय Haridwar मार्केटमध्ये आणि आता आम्ही चाललो आहोत गंगा आरतीसाठी. भरपूर सारी पब्लिक चालले गंगा आरतीला. इकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आरतीचं दृश्य. आणि इकडचं आता पाहू शकता भरपूर सारी पब्लिक आहे. तर मित्रांनो मी पोहोचलो आता Har ki puri Ganga आरतीसाठी. भरपूर सारा क्राऊड आलाय, फुल गरम होतं मित्रांनो. आपले मित्र सगळे पार्टी आले आहेत. आता जाऊन जागा रिकामी असेल तर आम्ही जाऊन उभं राहतो, कारण गर्दी भरपूर असणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता गंगा आरतीसाठी किती श्रद्धालू आले आहेत. आणि त्या बाजूला मित्रांनो आरतीचा कार्यक्रम चालू असते, ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता आरती चालू होणार आहे आणि आम्ही बसलो आरतीसाठी इकडे. आरतीला बसलो आम्ही मित्रांनो. आरती आता अर्धा तासात चालू होणार आहे. भरपूर सारी पब्लिक आली आरतीसाठी. तर मित्रांनो पाहू शकता गंगा आरतीला फुल पाऊस झालाय. आता आम्ही चाललो रूमवर. कशी अवस्था आली पाहू शकता. तारपत्र घेतले ना गो, तारपत्र.
तर मित्रांनो, आता आम्ही आहोत Haridwar मार्केटमध्ये आणि आम्ही घेतले आहेत रेनकोट. रेनकोट खूप गरजेचे आहेत मित्रांनो. तुम्ही चार धामची किंवा दोन धामची यात्रा करत असेल तर, कारण पावसाचे दिवस आहेत, केदारनाथ साईडला कधी पण पाऊस पडतोय. त्याचा कॉस्ट पडलाय आम्हाला 70 रुपये पर रेनकोटचे. आम्ही 16 जणांनी घेतले आहेत. पाहू शकता, इथे मांडलेले आहेत, वेगवेगळे कलरचे आहेत. तर मित्रांनो, आपण पूर्ण Haridwar फिरलेलो आहोत. पूर्ण नाही, ॲक्च्युली आपल्याला चंडीदेवीला जायला भेटलं नाही, कारण टाईम झाला होता भरपूर. शेवटच्या दिवशी त्याचा पार्ट येईल. तर ही व्हिडिओ मी इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये उद्या. धन्यवाद. Tata, bye bye, good night. भेटू सकाळी.